राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना नाशिक जिल्हा सत्र न्यायालयाने दोन वर्षाची शिक्षा सुनावलेली आहे. ते आरोपी आहेत हे सिद्ध झालेले आहे. आता माझी विनंती आहे राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना की ताबडतोब त्यांनी कृषी मंत्र्याचा राजीनामा घेतला पाहिजे. जे जे डागी मंत्री तुमच्या मंत्रिमंडळामध्ये आहेत त्यांचा सर्वांचाच राजीनामा घेतला पाहिजे. ज्यांच्या ज्यांच्यावर कारवाई सुरू आहे, ज्यांच्यावर चौकशा सुरू आहे, ज्यांच्यावर लोकांचा विश्वास राहिला नाही, ह्या सर्वांचा राजीनामा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी घेतण्याची आवश्यकता आहे. मला वाटतं अजितदादा आता बोलू शकणार नाही की आरोप सिद्ध होऊ द्या, त्याच्यानंतर आम्ही राजीनामा घेऊ. माणिकराव कोकाटेंवर आरोप सिद्ध झालेले आहेत, कोर्टाने फैसला दिलेला आहे. पुढची प्रक्रिया हायकोर्ट सुप्रीम कोर्टात चालत राहील, परंतु सत्र न्यायालयाने तो निर्णय दिल्यानंतर अजितदादा आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी माणिकराव कोकाटेंचा राजीनामा त्वरित घेतला पाहिजे.
दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की आत्ता थोड्या वेळापूर्वी.